नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दरवेळेला काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न असतो आणि एप्रिल मे महिन्याची सुट्टी म्हटली की हमखास आठवतात ती बालनाट्य. आणि आनंदाची गोष्ट ही की 30 एप्रिलला, 30 एप्रिल 2024 रोजी एक महाबालनाट्य येणार आहे आणि या महाबालनाट्याचं नाव आहे आजीबाई जोरात. आणि या नाटकामध्ये एक महत्त्वाची भूमिका करणारी माझी मैत्रीण, जिला आपण लेखिका अभिनेत्री म्हणून ओळखतो, मुग्धा गोडबोले माझ्यासोबत आहे. हाय मुग्धा.
हाय हाय गणेश.
खूप छान वाटतंय, एका वेगळ्या भूमिकेत तुला बघणार आहोत. आधी या नाटकाविषयी आणि त्यातल्या तुझ्या भूमिकेविषयी सांग.
जरूर. गणेश, तू म्हणालास ते अगदी खरं आहे की सुट्ट्या, बालपण म्हटलं की मुळात शाळांच्या मधल्या सुट्ट्या आठवतात, त्या सुट्ट्यांमध्ये आपण केलेली गंमत आठवते. आपण नशीबवान होतो की आपली पिढी लहान असताना पुस्तकं वाचत मोठी झाली. आपण चांदोबा, चंपक, फास्टर फेणे, त्याच्यानंतर पुढे चिंटू हे वाचलं. हल्लीची मुलं पुस्तक वाचत नाहीत असा सरसकट आरोप मी करणार नाही, पण त्या वाचनावर सुद्धा इंग्लिशचा पगडा खूप जास्त असतो.
बरोबर आहे.
मराठी भाषेत काहीही वाचणं, मराठी भाषेतलं काहीही बघणं हे मोठ्यांचं सुद्धा दिवसेंदिवस कमी होत चाललंय. त्यामुळे मुलं त्याला अपवाद नाहीच आहेत. या नाटकातून हाच प्रयत्न केला गेलाय की मराठी नाटकाकडे मराठी मुलांनी यावं, त्यांनी मराठी थिएटर, मराठी रंगमंचावरती होणारं बालनाट्य बघावं आणि ते बालनाट्य बघताना त्यांना कुठेही आपण का आपल्या आईवडिलांनी आपल्याला असं काहीतरी बघायला आणलंय असं वाटू नये. त्यांच्या आवडीच्या, त्यांच्या रोजच्या जगण्यातली त्यांची भाषा, ते जे बघतात ते जे वाचतात ते, ह्याचे संदर्भ असलेल्या गोष्टी त्यांना बघायला मिळाव्यात स्टेजवर, याचा प्रयत्न केला आहे. अर्थात याचं संपूर्ण श्रेय क्षितिज पटवर्धनला आहे, कारण आता माझी मुलगी 18 वर्षाची होईल तरी सुद्धा मला असं वाटतं की मी एक पिढी आता हळूहळू जास्त मागे जात चालले आहे, कारण अनेकदा त्यांचे विचार, त्यांचं बोलणं, त्यांची भाषा हे काहीच आपल्याला समजेन असं होतं. पण क्षितिजनी इतकी त्या मुलांची भाषा, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांच्या मी म्हटलं तसं की त्यांचे ते सुपर हिरोज आणि हे इतके उत्तम पद्धतीने नाटकात आणलेले आहेत की मला खात्री आहे की आत्ताच्या मुलांना बघताना कुठेही आपण आपल्या आधीच्या पिढीतलं काहीतरी बघतो आहोत, ह्याच्याशी आपण रिलेट करू शकत नाही आहोत असं वाटणार नाहीये. आणि म्हणून या नाटकाविषयी मी स्वतः खूप होपफुल आहे किंवा मला असं वाटतं की हे नाटक जास्तीत जास्त मुलांनी बघावं, कारण यातून एक उत्तम संदेश दिलेला आहे, पण तो अशा पद्धतीने दिलाय की तो संदेश त्यांना वाटणार नाहीये. आणि मुख्य म्हणजे मराठी बालनाट्याकडे मोठ्या संख्येने लोक येतील, यावेत.
अशी खरंच मनापासून इच्छा आहे आमची सगळ्यांची आणि म्हणून हे नाटक करण्यात मला स्वतःला खूप आनंद मिळतोय आणि मला असं वाटतं प्रेक्षकांनाही तो मिळेल.
नक्कीच. तुझी जी भूमिका आहे, आईची भूमिका आहे मला वाटतं, त्याविषयी पण थोडंसं.
काय जी भूमिका मी रोज 24 तास घरात करते तीच थोडीशी मला इथे करायची आहे. मला असं वाटतं की ह्या नाटकातली माझी भूमिका ही सगळ्यात जास्त प्रेक्षकांना जवळची वाटेल अशी आहे, कारण त्यात जादूचे प्रयोग कमी आहेत इतर सगळ्या <laughs> व्यक्तिरेखांपेक्षा. पण आज घराघरात जो प्रश्न आहे की मुलं 24 तास हातात कुठला तरी स्क्रीन घेऊन असतात, म्हणजे तो मोबाईल असेल, मग तो आयपॅड असेल, तो टॅब असेल किंवा किंडल असेल.
टॅब असेल.
म्हणजे आता हातात कागद घेऊन बसलेली मुलं दिसत नाहीत, खेळायला गेलेली मुलं दिसत नाहीत. एका विशिष्ट वयानंतर मुलं बाहेर जाऊन खेळेनाशी होतात, ॲक्टिव्हिटीज करेनाशी होतात. हा जो प्रत्येक घरातला प्रॉब्लेम आहे तोच या नाटकात आम्ही मांडतो. त्याच्यामुळे तीच त्रासलेली आई मी इथे आहे, जी घराघरातली प्रत्येक आई असते, ही माझी त्याच्यातली भूमिका आहे. पण त्या भूमिकेलाही तिचा तिचा एक प्रोग्रेशन किंवा एक ग्राफ आहे आणि त्यात एक छोटीशी गंमत आहे जी मला वाटतं आपण त्या बोर्डवर बघतो, तीही सांगायला हरकत नाही. आपण बरेचदा आपल्याकडच्या फिल्म्समध्ये जी परी बघतो ती सुद्धा वेस्टर्न असते, नाही तिचे ते वेस्टर्न कपडे असतात.
हो हो हो,
आणि या नाटकात ना आम्ही जी एक परी दाखवली आहे ती नऊवारीतली आहे.
क्या बात आहे.
<laughs> त्याच्यामुळे ती सुद्धा एक त्याच्यात छोटीशी गंमत आहे जी मला करायला मिळते.
वा
मी पंख लावून येणार आहे त्याच्यामध्ये.
वा.
तर अशा काय काय गमती जमती आहेत.
तू मगाशी बालनाट्यांचा विषय काढला होतास. तू शाळेत असताना सुट्टीमध्ये बालरंगभूमी किंवा जी नाटकं बघितली असशील त्यातली एखादी आठवण शेअर करशील?
माझ्या सुदैवाने माझी आई आम्ही लहान असताना आमच्यासाठी नाटकं लिहायची आणि त्यामुळे बालरंगभूमी असं नाही, पण दरवर्षी शाळेमध्ये असताना आम्ही स्वतः नाटक करायचो. म्हणजे माझ्या घराच्या गच्चीवर आम्ही रिहर्सल्स करायचो. एक वर्ष आम्ही तेव्हाच्या सगळ्या जाहिरातींवर बेतलेलं असं नाटक केलं होतं.
अच्छा, बर बर,
एक वर्ष आम्ही म्हणजे जसा गोंधळ असतो तसं परीक्षेचा गोंधळ असा केला होता की ज्याच्यामध्ये सर्व मुलं मिळून सत्वर पाव ग मला परीक्षाबाई रोडगा वाहीन तुला वगैरे असं म्हणून, हे सगळं मला अजून आठवतंय, याचं मलाच आश्चर्य वाटतंय.
क्या बात है.
पण ही अशी नाटकं त्या काळामध्ये मी खूप केली होती. माझ्या पाहणीतलं सगळ्यात पहिलं मी पाहिलेलं सर्वोत्कृष्ट बालनाट्य अर्थातच दुर्गा झाली गौरी, जे मला वाटतं तेव्हा मी 4-5 वेळा बघितलं होतं. आणि त्यानंतर मी बालनाट्य अनेक बघितली, ग्रिप्सची अनेक नाटकं मी बघितली, काहींमधनं मी काम केलं. त्यामुळे रंगभूमीशी म्हणजे बालरंगभूमीशी अशा पद्धतीने कधी ना कधीतरी संपर्क येत राहिला. पण मला आनंद या गोष्टीचा होतोय की कमर्शियल स्पेसमध्ये अशा प्रकारचं एक बालनाट्य आता येत आहे, कारण पुन्हा एकदा त्याची मर्यादित राहणार नाहीये कक्षा, जास्तीत जास्त प्रेक्षकांसाठी ती ते खुलं होणार आहे ह्याचा मला आनंद आहे.
आणि एक महत्त्वाचा प्रश्न पडतो म्हणजे मुग्धा एक उत्तम लेखिका आहे. गुन्ह्याला माफी नाही सारखी मालिका असेल किंवा सुख कळले सारखी मालिका असेल तर त्या मालिकेमधनं एक लेखिका म्हणून ती समोर आलीच आहे आणि गुन्ह्याला माफी नाही मध्ये एक वेगळाच रोल आहे. तर ती मालिकेचं शूटिंग आणि नाटकाची प्रॅक्टिस हे सगळं कसं काय आणि लेखन कसा वेळ काढतेस, कसं जमवतेस?
याचं अगदी साधं स्वच्छ कारण असं आहे की माझे सर्व निर्माते आणि दिग्दर्शक मला खूप सहकार्य करतात. आज सकाळी आम्ही 10 ते रात्री 8-9 रिहर्सल केल्यानंतर मी जाऊन कारण गुन्ह्याला माफी नाहीचे 3 सीन्स शूट करणार आहे. पण ह्याचं कारण मनवा नाईकनी आज दुपारी 2 ते रात्री 2ची शिफ्ट माझ्यासाठी लावली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण प्रामाणिकपणे मेहनत करण्याचा प्रयत्न करायचा, आपला प्रामाणिकपणा लोकांपर्यंत पोहोचला तर ते आपल्याला सहकार्य करतात. आणि त्यामुळे जिथे जिथे मी काम करते तिथे सगळ्यांना कल्पना असते की मी कुठे काय काम करत असते. मी नेहमी 100% खरं बोलते लोकांशी की मी हे काम करायला चालले आहे, तर करतात सहकार्य आणि त्यामुळेच एका वेळेला अनेक कामं करता येतात. त्यामुळे मला असं वाटतं की इथून पुढे ही काळाची गरज आहे की आपण एका वेळी 2-3 कामं करत असतो आणि ती करण्यासाठी टाइम मॅनेजमेंट चांगली असावी लागते.
आपण मुग्धाला शुभेच्छा देऊया आणि आजीबाई जोरात हे नाटक 30 एप्रिल 2024ला रंगभूमीवर येत आहे, तेव्हा उत्तम प्रतिसाद द्या आणि अर्थातच हा व्हिडिओ कसा वाटला ह्याबद्दलचे अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्की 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 गणेश चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा.